Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
शेलू बुद्रुक येथे बांधकाम कामगारांना भांडी वाटपात गोंधळ, साहित्याअभावी कामगार त्रस्त, सेंटरवर वाढली गर्दी. पुसदच्या शेलू बुद्रुक येथे बांधकाम कामगारांना शासनाच्या योजनेअंतर्गत आज भांडी वाटपाची तारीख देण्यात आली होती. ठरलेल्या दिवशी कामगार मोठ्या संख्येने सेंटरवर हजर झाले. मात्र वाटपासाठी लागणारे काही साहित्य उपलब्ध नसल्याने गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. भांडी घेण्यासाठी सकाळपासून कामगार रांगेत उभे होते, पण आवश्यक भांड्यांचा साठा सेंटरवर नसल्यामुळे अनेकांना परत जावे लागले. या प्रकारामुळे कामगारांत नाराजी व्यक्त होत आहे. तारीख ठरवूनही साहित्य मिळाले नाही, यामुळे वेळ आणि श्रम दोन्ही वाया गेले, अशी प्रतिक्रिया उपस्थित कामगारांनी दिली. दरम्यान स्थानिक प्रशासन व ठेकेदार यांच्यातील समन्वयाअभावी ही समस्या उद्भवली असल्याची चर्चा आहे. यापुढे साहित्याची योग्य व्यवस्था करूनच कामगारांना तारखा देण्यात याव्यात, अशी मागणी कामगारांनी केली.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.